नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे. त्याला कारण तसंच आहे की सतत लोकांमधून विचारणा होते की सध्या विकास आराखड्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालयामध्ये नक्की काय झालेलं आहे, याचिका आहेत, नक्की याचिका कशा स्वरूपाच्या आहेत, काय नक्की आहे, ह्या अनेक गोष्टी आहेत. त्याचबरोबर नक्की कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टींचं उच्च न्यायालयामध्ये प्रोसिडिंग सुरू आहे, या अनेक गोष्टीबाबत नातेपुते शहरातील अनेक नागरिकांकडून सतत मला विचारणा होते आणि ह्यामुळंच आज प्रत्येकाला उत्तर सेपरेट देण्यापेक्षा आज कॉमन स्वरूपात उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ तयार करत आहे आणि ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपणासमोर जे मला माहिती म्हणजे माननीय हायकोर्ट माननीय उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरून म्हणजे अधिकृत पोर्टलवरून जी माहिती मला उपलब्ध झालेली आहे त्या माहितीनुसार मी तुमच्यापुढे माहिती इथं देणार आहे. त्यामध्ये काय थोडीफार तफावत असेल तर त्यासाठी मी जबाबदार नसणार आहे, कारण शेवटी अधिकृत वेबसाईटवरून जी माहिती मिळाली त्या माहितीनुसारच मी तुम्हाला माहिती देत आहे. त्यामध्ये तफावत असेल तर ती जबाबदारी त्या पोर्टलची असेल किंवा त्या वेबसाईटची असेल, मी आपणाला अगोदरच सांगू इच्छितो. त्यामुळं जे मला मिळालेलं आहे त्या माहितीनुसार मी सांगतो की नातेपुते शहरातून जो नातेपुते शहराचा विकास आराखड्याच्या संदर्भात जे याचिका दाखल झालेल्या आहेत, विरोधात ज्या याचिका दाखल झालेल्या आहेत, आता याची सगळी पार्श्वभूमी तुम्हाला सांगत नाही, काय झालं कसं काय आहे, काय बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगत नाही, फक्त तिची सद्यस्थिती तुम्हाला सांगतो की दोन याचिका नातेपुते शहरातून माननीय उच्च न्यायालयामध्ये, मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. त्यामध्ये 12 नगरसेवकांनी एक याचिका दाखल केलेली आहे, जे सध्या विद्यमान नगरसेवक आहेत नगरपंचायतचे, आणि इकडं 15 बाधित नागरिक यांच्यामार्फत ती याचिका दाखल केलेली आहे, म्हणजे संघर्ष समिती यांच्या माध्यमातून. आता दोन्हीचं विश्लेषण थोडक्यात करतो की 12 नगरसेवकांनी जी याचिका दाखल केलेली आहे त्या संदर्भात माहिती तुम्हाला ह्यात दिसत आहे समोर, बघा तुम्ही बघू शकता, ती माहिती तुम्हाला दिसते. तर त्यामध्ये त्यांनी जी याचिका दाखल केलेली आहे ती 5 मार्च 2025ला केलेली आहे, 5 मार्चला केलेली आहे यांनी दाखल, आणि कुणी 12 नगरसेवकांनी 5 मार्चला दाखल केलेलं आहे आणि 15 बाधित नागरिक म्हणजे संघर्ष समितीमार्फत 29 मार्चला दाखल झालेले आहे. म्हणजे 5 मार्च आणि इकडे 29 मार्चला, म्हणजे फिलिंग डेट सांगतो मी तुम्हाला, त्यांनी याचिका ज्यावेळेस तिथं अप्लाय केली याचिकेला ते तुम्हाला सांगतो फिलिंग केलेलं. तर 5 मार्चला नगरसेवकांनी, 12 नगरसेवकांनी आणि संघर्ष समितीमार्फत 12 बाधित नागरिकांनी 29 मार्चला म्हणजे याचिका दाखल केलेली आहे. आणि रजिस्ट्रेशन कधी झालं तर 12 नगरसेवकाची जे याचिका आहे त्याचं रजिस्ट्रेशन झालं 6 मार्चला, म्हणजे 5 मार्चला दाखल केली, 6 मार्चला रजिस्ट्रेशन झालं एका दिवसात. आणि इकडे 29 मार्चला संघर्ष समितीनं याचिका दाखल केली होती आणि ती रजिस्टर झाली 18 एप्रिलला. 18 एप्रिलला म्हणजे 29 मार्च आणि पुढे 18 एप्रिलला ती रजिस्टर झाली. त्यानंतर 12 नगरसेवकाची जी पहिली जी सुनावणी होती ती 18 मार्चला झाली. त्या 18 मार्चला सुनावणीमध्ये त्यांना सांगण्यात आलं की 28 एप्रिलला तुम्हाला पुढची तारीख देण्यात आलेली आहे सुनावणीची, 28 एप्रिलला, लक्षात घ्या. आता 12 म्हणजे थोडक्यात 15 बाधित नागरिक म्हणजे संघर्ष समितीमार्फत याचिका दाखल केली होती त्यांची पहिली सुनावणी 28 एप्रिलला घेण्यात आली. म्हणजे नगरसेवकांनी जी याचिका दाखल केली होती त्यांची पहिली सुनावणी 18 मार्चला झाली आणि त्यांची दुसरी सुनावणी 28 एप्रिलला. म्हणजे ज्यावेळेस कृती समितीची जी पहिली सुनावणी होती 28 एप्रिलला त्यावेळेसच त्यांची दुसरी सुनावणी होती 12 नगरसेवकाच्या याचिकेची, लक्षात घेतलं पाहिजे. मग आता तुम्हाला इथं थोडक्यात मी सांगणार, जास्त तरी पण सांगणार कारण बरीच चर्चा झाली, पेपरमधून आलेलं आहे, न्यूजमधून तुम्हाला सगळं मिळत आहे. फक्त मला डिटेल्स त्यातनं काय महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या ते तुमच्या पुढे त्यात आल्या पाहिजे, ही शंका आहेत लोकांमध्ये. तर आता 28 एप्रिल 2025ला जी सुनावणी झाली म्हणजे यांची सेकंड सुनावणी होती आणि यांची फर्स्ट सुनावणी होती. म्हणजे सेकंड कोणाची होती? नगरसेवकांची याचिकेची. आणि कृती समितीच्या याचिकेची 28 एप्रिलला पहिली सुनावणी होती. त्या 28 एप्रिलच्या सुनावणीमध्ये माननीय न्यायमूर्ती उच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी झाली ती न्यायमूर्तींनी जे काय जजमेंट दिलं, जजमेंट म्हणण्यापेक्षा जजमेंट नाही, ऑर्डर दिली, मग काय सूचना केली ती मी तुम्हाला सांगेन. एक सिंपल भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेन, मी कोर्टाच्या भाषेमध्ये सांगणार नाही कारण कोर्टाच्या भाषेमध्ये त्याचे वकील तुम्हाला सांगितलेलं आहे, पत्रकार परिषद दोन्ही कृती समितीने पण पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे आणि 12 नगरसेवकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तिथं डिटेल्स न आता लोकांना समजेल अशा भाषेत सांगतो की त्यामध्ये काय झालं की दोन्हीमध्ये जी ऑर्डर दिली न्यायालयाने, म्हणजे न्यायमूर्तीने जी ऑर्डर दिली त्या ऑर्डरमध्ये 4 महत्त्वाचे सूचना आहेत त्यांच्याकडून दिलेल्या आणि दोन्ही याचिकामध्ये सूचना जे 4 आहेत ते जवळजवळ कॉमन आहेत. म्हणजे पहिली सूचना जी कॉमन आहे, दुसरी सूचना आहे त्यामध्ये फक्त रिस्पॉन्डंट बदललेला आहे आणि तिसरी दोन्हीसाठी सेम आहे आणि चौथी सेम आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला डिटेल्स न जाता थोडक्यात महत्त्वाचा पॉईंट काय सांगतो की दोघांनाही याचिकाकर्त्यांना 4 नंबरच्या सूचनेमध्ये असं सांगितलेलं आहे की and add interim relief in terms of म्हणजे कॉज दिलेला आहे. ही विनंती केली होती माननीय न्यायमूर्तींना उच्च न्यायालयामध्ये, त्यामध्ये पुढच्या तारखेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती, जे शब्द वापरला जातो, तात्पुरत्या रिलीफ दिलेला आहे. आपण स्थगिती हा शब्द वापरू नये, कारण तात्पुरती रिलीफ दिलेली आहे की तोपर्यंत काय करण्यात येऊ नये पुढच्या तारखेपर्यंत. जे काय तुमचे डॉक्युमेंट असतील ते सगळे व्यवस्थित सादर करा. अशा पद्धतीचे एक नॉमिनल त्यामध्ये तुम्ही पत्रकार परिषद दोन्ही गटांचे झालेलं आहे, म्हणजे 12 नगरसेवकांचे एक झालेलं आहे आणि कृती समितीची पत्रकार परिषद झालेली आहे, त्यामुळे सगळं तुम्हाला डिटेल झालेलं आहे. फक्त ह्या माध्यमातून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की ह्यामध्ये कोर्टाकडून एक रिलीफ देण्यात आलेला आहे. दोन्ही याचिकाकर्त्या नामे, दोन्ही याचिकाकर्ते वेगळे आहेत, त्या दोन्ही याचिकाकर्तेमध्ये प्रतिवादी, याचिकाकर्तेमध्ये प्रतिवादी सेम आहेत. कसे? 1 2 3 4, इकडे 1 2 3 4, दोन्हीमध्ये प्रतिवादी 4 सेम कसे आहेत? तर नगर विकास विभाग महाराष्ट्र शासन 1 नंबरला दोन्हीकडे आहे. 2 नंबरला संचालक नगररचना पुणे, इकडे पण तेच आहेत. 3 नंबरला सहसंचालक नगररचना पुणे, हे याचिकाकर्तेमध्ये तेच आहेत प्रतिवादी. 4 नंबरला सहाय्यक संचालक नगररचना सोलापूर, इकडे पण तेच आहे. फक्त 5 नंबरचं जी प्रतिवादी आहे ते दोन्हीमध्ये बदल झालेला आहे, तो काय तुम्ही मला सांगतो. 12 नगरसेवकांनी जी याचिका दाखल केली त्यामध्ये 5 नंबरला त्यांनी जो प्रतिवादी दिलेला आहे तो आहे कंपनी, ज्या कंपनी सर्वे केला ती कंपनी त्यांनी 5 नंबरला घेतलेली आहे प्रतिवादी म्हणून नगरसेवकांनी. आणि इकडं कृती समितीचे जे 15 बाधितांनी जी याचिका दाखल केलेली आहे कृती समितीमध्ये, त्यामध्ये 5 नंबरमध्ये नातेपुते नगरपंचायतला घेतलेला आहे. एवढा बदल आहे, लक्षात घ्या. आता तारीख तर बोर्डावरती दोघांची एक समान झालेला आहे. दोघांची जी पुढची सुनावणी आहे ती 28 जुलैला आहे, 28 जुलै 2025ला आहे, म्हणजे 7व्या महिन्यामध्ये दोघांची सुनावणी त्या तारखेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे आता कॉमन जवळजवळ होत चाललेलं आहे. फक्त इकडे जी पाचवा रिस्पॉन्डंट, पाचवा प्रतिवादी आहे तो कंपनी आहे नगरसेवकाच्या बाबतीमध्ये, आणि ह्यांच्या बाबतीमध्ये नातेपुते नगरपंचायत आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आता विचार करा कसं झालेला आहे. म्हणजे कृती समितीनं रिस्पॉन्डंट म्हणून 5 नंबरला प्रतिवादी म्हणून कोण घेतलं? नातेपुते नगरपंचायत. नातेपुते नगरपंचायतमधील जे 12 नगरसेवक आहेत त्यांनी 5 नंबरला रिस्पॉन्डंट म्हणून कोणाला घेतलेला आहे? तर कंपनीला घेतलेला आहे. म्हणजे इकडे कंपनीला घेतलेला आहे, डायरेक्ट नगरपंचायतला घेतलेला आहे आणि इकडे कंपनीला घेतलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या याचिका आहेत. पहिली याचिका कोणी दाखल केलेली आहे तर म्हणजे शासनाविरुद्ध तर नगरसेवकांनी केलेली आहे आणि 5 नंबरला कंपनी आहे. आणि इकडं नंतर त्यांची याचिका दाखल झालेली आहे कृती समिती ती त्यांच्यानंतर झालेली आहे, त्यामध्ये 4मध्ये स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे शासन आहे आणि 5 नंबरला नगरपंचायत आहे. अशा पद्धतीने हे जे आहे ते सत्य आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे मी.
त्यामध्ये नातेपुते नगरपंचायत म्हणजे नगरसेवकाकडून जी याचिका आहे त्यामध्ये असं आहे की अतुल राजेंद्र पाटील व इतर 11, असे एकूण 12 आणि कृती समितीचा विचार केला तर राजेंद्र शंकर हिवरकर व इतर म्हणजे जे 14 आहेत, म्हणजे एकूण 15 अशा पद्धतीची याचिका, दोन याचिका आहेत. तर हे तुमच्या लक्षात आलं की नक्की इथं काय आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं. आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो की ह्यामध्ये काय झालेलं आहे की जे रिलीफ देण्यात आलेले आहे त्या रिलीफमध्ये नक्की काय रिलीफ आहे, तर जे प्रतिवादी, आता तुम्हाला सांगतो की म्हणजे 12 नगरसेवकाकडून जो कॉज डी आहे त्या कॉज डी मध्ये काय माहिती आहे ते आपल्याला उपलब्ध झाली नाही. माहिती काढण्याचा प्रयत्न केला पण ती माहिती मला उपलब्ध म्हणजे देण्यात आलेली नाही असं तुम्ही समजू शकता. आणि जे कृती समितीमार्फत जी कॉज आहे डी रिलीफ दिलेली आहे, ते काय रिलीफ दिलेलं आहे ती तुम्हाला सांगतो, ती माहिती त्यांनी प्रसारित केलेली आहे त्यामुळे ती माहिती आहे. तर प्रतिवादी 4 म्हणजेच सहाय्यक संचालक नगररचना सोलापूरद्वारे तयार केलेला आणि प्रतिवादी 5 म्हणजेच नातेपुते नगरपंचायत 30/8/2024 रोजी जारी केलेला मसुदा विकास आराखड्याच्या संदर्भात कोणतीही पुढील पावले उचलण्याबाबत प्रतिवाद्यांना तात्पुरती आदेश जारी करण्यात, मनाई आदेश जारी करण्यात आला, तात्पुरती रिलीफ देण्यात आलेला आहे. म्हणजे कोणाला, तर 4 नंबर प्रतिवाद्यांनी जे केलेलं आहे म्हणजे सोलापूर नगररचना विभागाने जे केलेलं आहे ते त्यांच्यामार्फत जे होते सुरू आहे आणि नातेपुते नगरपंचायतने जे काही मसुदा तयार केलेला आहे तो पुढं काय करण्यात येऊ, पावले उचलण्यात येऊ नये असं कृती समितीच्या कॉज डीमध्ये आहे. आणि कॉज डी ह्यांचा जो आहे नगरसेवकांचा तो मला काही उपलब्ध झालेला नाही, प्रयत्न केला परंतु असू द्या. तर ह्यातून एकच मला सांगायचं आहे की कोर्टामध्ये आता येणाऱ्या 28 जुलैला या दोन्हीही याचिकांची जी काय आता सुनावणी होईल त्यामध्ये दोन्ही याचिका करते तर ऑलरेडी शासनाच्या चार विभागाविरुद्ध आहेत. फक्त नगरसेवकांचा जो 5 नंबरचा रिस्पॉन्डंट प्रतिवादी आहे तो कंपनी आहे आणि ह्यांचा कृती समितीचा जो 5वा प्रतिवादी आहे जो आहे तो नातेपुते नगरपंचायत आहे, अशा पद्धतीनं आहे. आता ह्याच्यामध्ये अनेक इंटरेस्टिंग मुद्दे तयार झालेत की माननीय न्यायमूर्ती हायकोर्टाच्या न्यायमूर्तींची त्यांच्यासमोर सुनावणी झाली तर तिथं त्यांच्याकडून 3 नंबरचं जे ऑर्डरमध्ये सूचना केलेली आहे की दोन्ही याचिकाकर्त्याचे जे वकील आहेत त्या वकिलांना सूचना केलेल्या आहे, डायरेक्शन दिलेलं आहे की जे काय अतिरिक्त काय जे काय कॉपीज आहेत पिटिशनच्या त्या जमा करण्यासाठी 2 आठवड्याचा कालावधी दिलेला आहे दोघांनाही आणि ते जमा झाल्या जर 2 आठवड्यामध्ये जमा नाही केला तर ते जे काय तुमचं जे पिटिशन आहे ते डिसमिस करण्यात येईल अशा पद्धतीचं कॉज आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. In the registration within period of 2 weeks from the today and failing which the petition shall be stand dismissed without further reference to this court. म्हणजे कुठल्याही प्रकारची तुम्हाला इंटिमेशन न देता ते तिथं डिसमिस केली जाईल पिटिशन, असं पद्धतीने तिथं त्यांनी सांगितलेलं आहे.
आता ह्या सगळ्याच्या बाबतीत असं आहे की कोर्टामध्ये ज्यावेळेस आपण लढतो त्यावेळेस कोर्टामध्ये वकिलामार्फत लढावं लागतं, हे आपल्याला सगळ्याला माहीत आहे, ते माध्यम आहे. तर त्या माध्यम जरी किती चांगलं असलं, वकील आपण किती जरी चांगले दिले तरी त्या वकिलांना तिथं जे काही तुमचं आर्ग्युमेंट आहे तिथं सादर करण्यासाठी, तुमचे पुरावे सादर करण्यासाठी तुम्ही म्हणजे 12 नगरसेवकांनी त्या कंपनी विरोधात ठोस पुरावे सादर केलं पाहिजे. आणि इकडं कृती समितीने कशा पद्धतीनं नगरपंचायतनी चुकीच्या पद्धतीनं लोकांना बाधित केलेलं आहे हे सगळं एव्हिडन्स स्ट्रॉंगली तुम्हाला सादर करावं लागणार आहे. तरच तुमचे वकील जे माननीय वकील आहेत ते तिथं तुमची बाजू मांडू शकणार आहेत आणि त्यानंतर त्या तुमच्या स्ट्रॉंग पुराव्यावरती माननीय उच्च न्यायालयाकडून न्यायमूर्तीकडून ती काय जजमेंट येणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे पुरावे गोळा करण्यासाठी जो तुम्हाला आता जे काही रिलीफ मिळालेले आहे त्या रिलीफचा चांगल्या पद्धतीनं फायदा करून घेतला पाहिजे आणि त्यानुसार दोन्ही याचिकाकर्त्यांनी स्ट्रॉंगली तिथं ते प्रेझेंटेशन केलं पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता ही एक बाजू झाली, परंतु ह्याच्या अगोदरच्या लाईव्हमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की हे करत असताना एक शिष्टमंडळ तयार करून, म्हणजे शिष्टमंडळामध्ये हे जे दखल शिष्टमंडळ तयार करताना नगरपंचायतचे जे काही नगरसेवक आहेत जे लढतायत, त्याचबरोबर कृती समिती जी संघर्ष करत आहे यांनी एकत्र येऊन, त्याचबरोबर जे काय राजकीय पक्ष असतील त्यांचे नेते असतील, त्याचबरोबर विधानसभा माळशिरस असेल, लोकसभा माढा असेल, यांचे जे काय प्रतिनिधी आहेत, खासदार आमदार आहेत, यांनी सुद्धा ह्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन एक शिष्टमंडळ तयार करून माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर नगरविकास उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आहे, त्या पद्धतीने एकत्र येऊन तात्काळ ह्या बाबीचा जो काय जे काय जे चुकीचं झालेलं आहे ते तिथं प्रेझेंट केलं पाहिजे. आणि मंत्रिमंडळामध्ये हा विषय गेल्यानंतर त्याला स्थगिती, म्हणजे स्थगिती म्हणण्यापेक्षा रद्द करून पुनर्सर्वे जो व्यवस्थितरित्या नियमाला धरून पुनर्सर्वे कशा पद्धतीनं करता येईल, सगळ्या गावातील जी काय आर्किटेक्चर असतील, इंजिनियर असतील, अभियंते असतील, पर्यावरणप्रेमी असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, सगळे राजकीय लोक असतील, त्यांना एकत्र घेऊन कशा पद्धतीनं सत्ताधारी विरोधक सगळे एकत्र बसून शासनाला विश्वासात, शासनाला एकत्र घेऊन आणि सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन कशा पद्धतीने पुनर्सर्वे करता येईल ह्यासाठी मंत्रिमंडळामध्ये तो विषय घेतला पाहिजे, ते लक्षात घेतलं पाहिजे, तरच हे कुठेतरी आपल्याला न्याय मिळेल. अन्यथा हे प्रकरण अशाच पद्धतीनं चालू राहील आणि जोपर्यंत माननीय उच्च न्यायालयामध्ये स्ट्रॉंग एव्हिडन्स सादर होत नाही तोपर्यंत इथं न्याय मिळणार नाही, हे शाश्वती सत्य आहे, ह्याला कुणी नाकारू शकत नाही. तुमचे एव्हिडन्स चांगले असतील तर न्याय मिळणार आहे, हे तर सगळ्याला सांगावं लागत नाही. एव्हिडन्स आता कशा पद्धतीने सादर केले जातात हे अतिशय बारीक बारीक गोष्टी आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं टांगती तलवार आहे. त्यामुळं आपल्याला लढाई जर खरंच जिंकायची असेल, खरंच आपण बाधित आहात अशा पद्धतीचं जर आपल्याला खरंच वाटत असेल न्याय आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, तर ह्यासाठी मी म्हणतोय त्या पद्धतीने सुद्धा गेलं पाहिजे. मंत्रिमंडळामध्ये हा विषय नेला पाहिजे, शासनाच्या दरबारात आपण विषय नेला पाहिजे, शिष्टमंडळामार्फत हे केलं पाहिजे. मी आज तुम्हाला हात जोडून पुन्हा एकदा विनंती आहे ही त्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.